सांगली जिल्हा हा राजकारणातल्या वस्तादांचा जिल्हा. इथल्या लढतीही तेवढ्याच गाजतात. वसंतदादा राजाराम बापूंपासून सुरू झालेल्या या राजकीय कुस्तीचा प्रवास आता vishal patil आणि jayant patil यांच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. आर.आर. पाटील यांचे सुपुत्र rohit patil नवनवे डाव शिकतायत, तर पतंगराव कदमांचे पुत्र vishwajit कदमांनीही लोकसभा निवडणुकीत नेतृत्व कौशल्य दाखवत आपणच जिल्ह्याचे राजकारण करणार हे दाखवून दिलंय. आता विधानसभेत सांगली जिल्ह्यातलं वारं कुणाच्या बाजूने वाहतंय हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. सांगली जिल्ह्यात एकूण 8 मतदारसंघ येतात. यातील प्रत्येक मतदारसंघाचा आढावा आपण गणित विधानसभेचा या माध्यमातून घेणार आहोत. पहिला मतदारसंघ आहे सांगली. या मतदारसंघात सांगली शहर आणि मिरज तालुक्यातील काही गावांचा समावेश होतो. इथले विद्यमान आमदार आहेत भाजपचे sudhir gadgil. यावेळी भाजपकडून विद्यमान आमदार सुधीर उर्फ धनंजय गाडगीळ, शेखर इनामदार, दीपक शिंदे, पृथ्वीराज पवार इच्छुक आहेत. शिवसेनेचे माजी आमदार असणारे नितीन शिंदे जे सध्या भाजपमध्ये आहेत त्यांची विधानसभेसाठी तयारी सुरू आहे. काँग्रेसकडून पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील इच्छुक आहेत. अजित पवार आणि शरद पवार गटाला मात्र इथं मजबूत उमेदवाराअभावी ही जागा मित्र पक्षांना सोडावी लागेल. 2019ला sudhir gadgil यांनी पृथ्वीराज पाटील यांच्या विरोधात तब्बल 6,939 मतांचं लीड घेत विजय संपादित केला होता. लोकसभेला इथं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार vishal patil यांना 9,192 मतांची आघाडी आहे. दुसरा मतदारसंघ आहे इस्लामपूर. इस्लामपूर मतदारसंघात इस्लामपूर आणि वाळवा तालुक्याचा समावेश होतो. यंदा शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil, भाजपकडून निशिकांत पाटील, शिवसेनेकडून गौरव नाईकवाडे किंवा वैभव नाईकवाडे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील सुद्धा निवडणूक लढवू शकतात. नुकतेच विधान परिषद उमेदवारी मिळालेले सदाभाऊ खोत यांची भूमिकाही या मतदारसंघात महत्त्वाची ठरेल. मात्र आठव्यांदा विधानसभेत जाण्यासाठी लढणाऱ्या जयंत पाटलांची बाजू मजबूत मानली जाते. या मतदारसंघातून jayant patil यांनी 2019ला तब्बल 72,170 इतकं मताधिक्य घेत विजय संपादन केला होता. लोकसभेला हा मतदारसंघ हातकणंगले मतदारसंघात येतो. इथून ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित सरुडकर यांना 17,481 मतांची आघाडी होती. आता जाणून घेऊयात पलूस कडेगाव या मतदारसंघाविषयी. पलूस आणि कडेगाव या दोन तालुक्यांचा समावेश या मतदारसंघात होतो. काँग्रेसचा आश्वासक आणि तरुण चेहरा असणारे vishwajit kadam इथले आमदार आहेत. यावेळी काँग्रेसकडे विद्यमान आमदार विश्वजित कदमांव्यतिरिक्त दुसरा पर्याय नाही. तर पृथ्वीराज देशमुख, संग्राम देशमुख हे भाजपकडून इच्छुक आहेत. 2019ला विश्वजित कदमांच्या झंझावातासमोर शिवसेनेच्या संजय विभूते यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. विशेष म्हणजे नोटाला या शिवसेनेच्या उमेदवारापेक्षा अधिक मतं मिळाली होती. vishwajit kadam यांना 1,62,521 एवढं मोठं लीड मिळालं होतं. लोकसभेला इथं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार vishal patil यांना 36,182 मतांची आघाडी होती.
आता जाणून घेऊयात तासगाव आणि कवठे महांकाळ या मतदारसंघाविषयी. तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन तालुक्यांचा समावेश या मतदारसंघात होतो. इथल्या विद्यमान आमदार आहेत सुमनताई आर.आर. पाटील. यावेळी शरद पवार गटाकडून रोहित आर.आर. पाटील तर भाजपकडून प्रभाकर Sanjaykaka patil यांच्या नावांची जोरदार चर्चा आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार असलेले अजितराव घोरपडे यांची भूमिका मात्र अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. शिवसेनेचे असूनही त्यांनी लोकसभेला चंद्रहार पाटील यांना मदत न करता vishal patil यांना मदत केल्याची मतदारसंघात जोरदार चर्चा आहे. या मतदारसंघात 2019ला सुमनताई आर.आर. पाटील यांनी अजितराव घोरपडे यांचा 62,532 इतकं मताधिक्य घेत पराभव केला होता. लोकसभेला इथं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार vishal patil यांना 9,441 एवढी मतांची आघाडी आहे. मिरज मतदारसंघाविषयी सुद्धा आपण जाणून घेऊयात. मिरज मतदारसंघामध्ये मिरज शहर आणि मिरज तालुक्यातील काही गावांचा समावेश होतो. इथले विद्यमान आमदार आहेत suresh khade. suresh khade यांच्या विरोधातच लढण्यासाठी त्यांचे स्वीय सहाय्यक भाजपमधून मोहन वनखंडे प्रयत्नशील आहेत. काँग्रेसकडून बाळासाहेब होनमारे, ठाकरे गटाकडून सिद्धार्थ जाधव, MIMकडून महेश कुमार कांबळे, प्रमोद इनामदार इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. PR Patil Sanglikar यांचं नावही विधानसभेसाठी चर्चेत आहे. 2019ला भाजपच्या suresh khade आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बाळासाहेब होनमोरे यांच्यात लढत झाली. या लढतीत खाडे यांनी होनमोरेंचा 30,398चं मताधिक्य घेत पराभव केला. लोकसभेला इथं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार vishal patil यांना तब्बल 25,081 मतांची आघाडी आहे. खानापूर आटपाडी या मतदारसंघाचाही विचार करूयात. खानापूर आटपाडी या मतदारसंघात या दोन्ही तालुक्यांचा समावेश होतो. शिवसेनेचे अनिल बाबर या मतदारसंघातून विजयी झाले होते. गेल्या वर्षी अनिल बाबर यांचं निधन झालं, त्यामुळे या जागेवर त्यांचा मुलगा सुहास बाबर इच्छुक आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, काँग्रेसच्या sadashivrao patil यांचे पुत्र वैभव पाटील हे सुद्धा इथून इच्छुक आहेत. 2019ला या मतदारसंघातून शिवसेनेकडून अनिलराव बाबर आणि काँग्रेसचे sadashivrao patil यांच्यात लढत झाली होती. यावेळी अनिल बाबर यांनी 26,291 मतांचं मताधिक्य घेत विजयी झाले होते. लोकसभेला इथं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार vishal patil यांना 16,500 लीड आहे. जत मतदारसंघामध्ये जत तालुक्याचा समावेश होतो. vikram sawant इथले आमदार आहेत. भाजपकडून तमनगौंडा रवी पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर, प्रकाश जमदाडे यांची नावं सध्या चर्चेत आहेत. येथे भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांची भूमिका सुद्धा परिणामकारक ठरते. 2019ला या मतदारसंघात काँग्रेसचे vikram sawant आणि भाजपचे विलासराव जगताप यांच्या विरोधात लढत झाली. या लढतीमध्ये सावंत यांनी 34,674 मतांचं मताधिक्य घेत जगताप यांना पराभूत केलं. लोकसभेला इथं vishal patil मागे होते. भाजपचे उमेदवार Sanjaykaka patil यांना 6,271 मतांची आघाडी आहे.
Shirala मतदारसंघामध्ये शिराळा तालुक्याचा समावेश होतो. jayant patil यांचे खंदे समर्थक असणारे विद्यमान आमदार mansing naik हेच 2024च्या निवडणुकीसाठी सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत. 2019ला त्यांचे प्रतिस्पर्धी शिवाजीराव नाईक यांनी 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. यंदा ते कोणती भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सम्राट महाडिक आणि jayant patil यांचे साडू सत्यजित देशमुख हे देखील भाजपकडून मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. त्यांच्यापैकी कोणाला तिकीट मिळेल यावरतीच पुढचा प्रतिस्पर्धी कोण असेल हे निश्चित होईल. 2019ला 25,931 इतकं मताधिक्य घेत मानसिंगराव नाईक विजयी झाले होते. लोकसभेला हा मतदारसंघ हातकणंगलेत येतो. इथून ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित सरुडकर यांना 9,281 मतांची आघाडी आहे. आता या 7 पैकी 8 मतदारसंघात मराठा समाजाची मतं निर्णायक ठरतात. मिरजमध्ये मात्र मातंग आणि चर्मकार समाजासह मुस्लिम समाजाची मतंही निर्णायक ठरतात. असंच या भागातलं आपल्याला चित्र म्हणता येईल. हा होता सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. निवडणुका जवळ येतील तसं राजकीय समीकरणं अजून बदलताना दिसतील. ते सगळे अपडेट पाहण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.